महंत राम भारती गुरु मारुती भारती दत्त संस्थान मोहनपुरा मोजे वाहेगाव इथून बोलत आहे. तर दरवर्षी दत्त जयंती निमित्त दत्ता पुराण कथा हे सर्व कार्यक्रम मी राबवित असतो. जिल्हा परिषद पशु प्रदर्शन, कुस्ती आणि हे तेलंगणा, आंध्रा सगळे भक्त लोक माझ्याकडे येतात. सर्व एरियातल्या लोकांना ह्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, सर्वांना ह्या कार्यक्रमाचा लाभ घेऊन चांगला पडावा हे परिश्रम मी करतो. ह्या दत्त जयंतीनिमित्त सर्व महाराष्ट्राला करतो की एस टी महामंडळ, एस पी साहेब यांना सर्वांना व्यवस्था करून दत्त जयंतीची शोभा वाढवा, ह्याच्यात कुठला गोंधळ नको. कुठला असतील सोमेश्वर असेल, राठी असेल, सोमेश्वर जैतापूर असेल, बेटसांगी असतील, दगडगाव लोक असतील, सर्वांना एरियातल्या लोकांना ह्या कार्यक्रमाचा शोभा वाढवला पाहिजे. दरवर्षी आनंद वाढवला पाहिजे. दरवर्षी आपण थोडंसं वेगळं करता तर ह्या वर्षी आपण सगळ्यांना मिसळून चांगला कार्यक्रमाचा भाग पडायला पाहिजे. आपल्या
यात्रा उत्सव किती तारखेला सुरू होते आणि कोणकोणते कार्यक्रम कोणत्या कोणत्या दिवशी आहेत?
पंधरा डिसेंबरला दत्त जयंती आहे. आठ आठ ते आठ तारखेपासून दत्त पुराण कथा चालू आहे. आठ ते चौदापर्यंत दत्त जयंती पंधरा तारखेला, सोळाला तारखेला पशु प्रदर्शन, सतराला कुस्ती आहेत. सर्वांना भाई भक्तांना तेलंगणा, आंध्रा, सर्व महाराष्ट्रातून लोक येतात माझ्याकडे. पैलवान हरियाणा, दिल्ली, मुंबई ह्यांना सर्वांना ह्या कुस्तीचा लाभ घ्यावा आणि सगळ्या सगळ्या एरियातल्या लोकांना ह्या शांतपणानं कार्यक्रम पार पाडावा. हे दरवर्षी जे लोच्या व्हालेत ते लोच्या सगळ्याला विनंती आहे की लोच्या बंद करावं आणि सर्वांना इज्जतीनं आपल्या आपल्या देवस्थान आहे आणि सर्वाला देवस्थानची जाग राहायला पाहिजेत. मी हे जे करालो तुमच्या लेकराबासाठी करालो, कुठलं पशुप्रदर्शन आलो, कुठलं कुस्त्याचा फड आणालो, तुमचे लेकरं चार वाढा म्हणून, तुमचे लेकरं खुवा म्हणून मी आणून आलो. आणि ह्याने सर्वांना जाण ठेवून ह्या कार्यक्रमाचा लाभ वाढवा, सगळ्याची हे वाढवा, शक्ती वाढवा सगळ्याची, आणि सगळ्यांना एरियातल्या लोकांना ह्या कार्यक्रमाला मदत करायला पाहिजे. सर्वांना कुस्ती असो कोणते असो, सगळ्या एरियातल्या लोकांची जत्रा आहे, माझी जत्रा नाही आणि मी जत्रा म्हणून मी करीत नाही. फक्त मी तेलंगणा, आंध्रा हे सगळे शिष्य मंडळी सर्व येतात आणि सर्व झटतात. सर्वांना अभिमान आहे. तेलंगणा, आंध्रा, कर्नाटक हे लोक आहे, एरियातल्या लोकांना अभिमान वाटायला पाहिजेत की आपली जत्रा कुठं गेली. आणि पहिलं ब्याण्णवला कुठं जत्रा होती, दोन हजार जत्रा आज पन्नास ते साठ हजार लोकांवर गेली. आणि याला खूप कष्ट करावं लागतात. जत्रा आणायची मध्ये सोपी येत नाही. कुठून हैदराबादपासून व्यापारी आले आपल्याला आप जत्रेमध्ये. सर्वांना ह्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा आणि सर्वांना या जत्रेची व्यवस्था करावं. व्यवस्था माझी जत्रा नाही एकट्याची, सर्व एरियातल्या लोकांची जत्रा आहे आणि आपली जत्रा म्हणून सर्वांना पार पाडावं.
ही भव्यदिव्य या जत्रेचं दरवर्षी तुम्ही आयोजन करत असता, गावकऱ्यांचा या सहभाग कशा पद्धतीने आपल्याला या कार्यक्रमासाठी असतो?
गावकऱ्याचा सहभाग एकच राहते की चांगला राहते. सर्व बेटसांगी, सोमेश्वर, जैतापूर, दगडगाव, भनगी सर्वांचा संबंध चांगला राहते.
आणि एक ग्रामपंचायत सर्व चांगलं काम करते आमच्या इथं. सर्व ह्या त्या जत्रेच्या शुभेच्छा देतो की महाराष्ट्रातले आजचे नवे मुख्यमंत्री झालेत त्यांना सर्व शेतकऱ्याला सोयाबीनला भाव द्यायला पाहिजे, का तर शेतकरी आत्महत्या करायलेत. आज माझ्यासारख्याची आत्महत्या करायची टाइम आली सोयाबीनासाठी. सर्वाला सांगतो की मुख्यमंत्री असो की उपमुख्यमंत्री असो, सगळ्या महाराष्ट्राला सर्व शेतकऱ्याला चांगलं करावं. दत्त दत्त निमित्त शुभेच्छा देतो मुख्यमंत्र्याला आणि कुठलेही लोचे करू नये. सर्व शेतकऱ्याला भाव द्यायला पाहिजे, सोयाबीनला भाव द्यायला पाहिजे. कारखान्या बंधून चेअरमन जे आहेत एरियातले कारखान्या ऊस ऊसधारकाला भाव द्यायला पाहिजेत. सर्वाला शेतकरी सुधारलं तर तुम्ही सुधारल्या, कारखाने शेतकरी सुधारला तर कारखाना सुधारला, कारखाना सुधारला शेतकरी सुधारला. हे सगळं डबघाईत आलेत. महाराष्ट्राचे लोक सगळे डबघाईत आलेत. आज आठ हजाराचा भाव, सात हजाराचा भाव आज सोयाबीनला चार हजाराचा आलाय. आज शेतकऱ्यांना काय करावं? आज दहा रुपयाची इच्छा नाही की लोकांची महाराजाला दहा रुपये दक्षिणा द्यावं, हे आज शेतकऱ्यापाशी पैसा नाही. हे शेतकरी सगळे संपून गेलेत पैसे. चार हजार रुपये भाव झालाय. नव्या शेतकऱ्याला मी विनंती करतो की सर्व पैसा सात हजार रुपयाची सोयाबीनला शेतकऱ्याला भाव द्यावा तर शेतकरी जिवंत राहील, नाही शेतकरी आत्मी आत्महत्या करायला तयार आहेत. आणि तुम्ही म्हणता की शेतकरी आत्महत्या करू नका, हे शेतकरी कुठले वाचतील? चार हजार रुपये भाव द्यायला शेतकऱ्याला. आणि ह्या गव्हर्नमेंट विचार आहे की सर्वांना विचार करून ह्या शेतकऱ्याला भाव द्यावा पाच सात हजार सोयाबीनला आणि त्याला अनुदान द्यावं आणि दत्त जन्माला आपण सहकार्य करावं. कलेक्टर साहेबाला विनंती आहे, पुढच्या वर्षी आपण हे सभावी जत्रा दत्त जयंतीची जिल्हा कलेक्टर साहेबांनी घ्यावं. कलेक्टर आंदोलनामध्ये जिल्हा परिषद जे कार्यक्रम आलेत, शिव मॅडमला सांगतो की सर्वांना हे आपले आपले भाग उचलून घेऊन दत्त जयंती करावं. माळेगावला जे जिल्ह्यात करता तुम्ही माळेगावची यात्रा, तशी माझी यात्रा पुढच्या वर्षी माळेगाव सारखी व्हायला पाहिजेत आणि माळेगावच्या धर्तीवर ही जत्रा व्हायला पाहिजेत. सर्वांना ह्या.
लाल कंधारीचं पशु प्रदर्शन ठेवण्याचं कारण मूळ आमच्या जवळपासच्या एरियामध्ये लाल कंधारी जनावरे जास्त असतात आणि त्याच्यामुळे शेतकऱ्याला आम्ही पशु प्रदर्शन ठेवल्यामुळे शेतकऱ्याला प्रतिसाद भेटतो. प्रतिसाद भेटल्यामुळे उत्साहानं ते जनावरांची गुरावाची व्यवस्था करतात आणि पशु प्रदर्शनला आमच्या इथं मोहनपूरच्या इथं पशु प्रदर्शन आहे म्हणून ती व्यवस्था करून त्यांची टापटीपण करून घेऊन आमच्या यात्रेमध्ये हजर राहतात.
अ, कशा पद्धतीने या यात्रेला तुमचं गावकऱ्यांचा सह- सहभाग असतो, कशा पद्धतीने नियोजन असतं, काय कार्यक्रमाचे रूप होतं?
आमच्या गावकऱ्याचा तर यात्रेसाठी सहभाग असतोच, पण आमच्या परिसरातील संपूर्ण गावांचा सुद्धा सहभाग असतो. यात्रेमध्ये जिल्हा परिषद जिल्हा परिषदचा पंच्याहत्तर टक्के आणि ग्रामपंचायतचा पंच्याहत्तर टक्के असा निधी मिळून आम्ही पशुधनांना मानधन देण्याचा जेवढा होईल तेवढा प्रयत्न आम्ही करत असतो.
अ, शासन स्तरावर कुठले अधिकारी अ, किंवा अ, कर्मचारी वगैरे त्यांचा सहभाग असतो का यात्रेसाठी?
सहभाग त्यांचा पण असतो, पण आम्हाला जेवढा सहभाग पाहिजे तेवढा प्रशासनाकडून आम्हाला सहभाग भेटत नाही आहे. त्याच्यामुळं पशुधनाला जेवढा आम्हाला आमच्या मनातून द्यायची इच्छा असती ती आम्ही पूर्तता करू शकत नाही.
बरेच प्रमाणात या विभागाचे सर्व शेतकरी प्रगती शेतकरी म्हणायला काय हरकत नाही. तर या अनुषंगाने जसं पशु प्रदर्शन तुम्ही ठेवत असता तसं कृषी प्रदर्शन हे शेतकऱ्यांसाठी झालं पाहिजे का?
कृषी प्रदर्शन सुद्धा आम्ही काही वेळा ठेवलेलं आहे, पण प्रशासन त्या ठिकाणी आम्हाला साथ भेटली नाही, प्रशासनाची सहकार्य भेटलं नसल्यामुळं प- कृषी प्रदर्शन हे ह्या वर्षी आम्ही राबवू शकलो नाही.
कोणकोणते कार्यक्रम आपण या यात्रेनिमित्त ठेवलेले आहेत?
यात्रेनिमित्त आमच्या इथे आठ आठ तारखेपासून अशी आमची यात्रा चालू झालेली आहे. भागवत कथा आहे, दत्तकथा आहे. दत्तकथा झाल्याच्या नंतर आता दत्त जयंती आहे पंधरा तारखेला. संध्याकाळी हरिकीर्तन आहे. दत्त जयंती झाल्याच्या नंतर पशुप्रदर्शन आहे. पशुप्रदर्शन झाल्याच्या नंतर कुस्त्या आहेत आणि मग काल्याचा कार्यक्रम आहे
पशु सुधारणाचा कार्यक्रम कोण्या दिवशी राहणार आहे?
सतरा तारखेला.
त्याचं काय काय त्याची काय रूपरेषा राहणार आहे?
स्वरूप कसं अपेक्षित आहे?
कोण कोण येणार आहेत काय नाही करण्यासाठी?
माननीय आमदार साहेबाला आम्ही आमंत्रित केलेलं आहे. आमच्या कार्यक्रमाचे उद्घाटक आमदार साहेब आहेत आणि आमच्या कुस्तीचे आमच्या परिसरातील सर्व मिळून कमिटी मिळून आम्ही कुस्तीचा इथे डाव भरवतो.
तर मंदिराचा सभागृह असेल किंवा इथले विकास कामं असतील ते कामं पूर्ण झाले,
पूर्ण झालेले आहेत, काही अपुरे आहेत. खासदार साहेबांनी सुद्धा गेल्या वर्षी आम्हाला पंधरा लाखाचं सभागृह दिलेलं आहे, त्याचं काम सुरुवात राहत राहिलं आहे. आमदार साहेबांनी एक दीड कोटीचा आम्हाला घाट दिलेला आहे, ते पण पूर्ण झालेलं आहे. बाकी तर सर्व असे कामं छोटे मोठे चालू आहेत.
एक सरपंच प्रतिनिधी म्हणून या मंदिरासाठी आपण काय करणार आहोत? विकास कामं.
आम्ही आमचे अहोरात्र मंदिरासाठी प्रयत्न चालूच असतात. काही आमच्या ग्रामपंचायत मार्फत सुद्धा कामं आहेत. आता यात्रेनिमित्त पाण्याची व्यवस्था, पशुप्रदर्शनची व्यवस्था, यात्रेकरूला काही अडचण येऊ नये ह्याच्यासाठी व्यवस्था आम्ही इथं ग्रामपंचायत व गावकरी म्हणून आम्ही सगळे इकडं तत्परच आहे.
पंचक्रोशीतील अनेक हजारो भाविक या ठिकाणी यात्रेसाठी दरवर्षी येतात आणि ह्याही वर्षी येणार आहेत. तर यासाठी एक आपण आपत्कालीन सेवा म्हणतो, एखादा अनुचित प्रकार या ठिकाणी जर घडला त्यासाठी काय उपाययोजना येतात?
आतापर्यंत आमच्या यात्रेमध्ये आपत्कालीन असं काही घडलंच नाही, पण घडलं तरी आमच्या इकडं दवाखाना आहे, दवाखान्याची व्यवस्था इथं जवळच केलेली आहे. बाकी सर्व टीम आमची तत्पर असते की कोणाला काहीही अडचण आली तर तिथं ताबडतोब पोहोचते.
नमस्कार, देवदत्त, जय श्रीराम, रामकृष्ण हरी. आज या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्हाला सांगण्यासाठी अतिशय आनंद होतो का आम्ही मागील सात दिवसांपासून चालत आलेला हा दत्तात्रय भारती मठ संस्थान मोहनपुरा वाहेगाव या ठिकाणावरती भगवान श्री दत्त महाराजांची दत्त महापुराण कथा, त्यानिमित्ताने कीर्तन महोत्सव, अखंड दत्त नामाचा पहारा, महापूजा, अन्नदान, महाप्रसाद, महंत एक हजार आठ श्री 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 राम भारतीजी बापू गुरु मारुती भारतीजी महाराज यांच्या माध्यमातून अतिशय सुंदर अशा पद्धतीचा हा सोहळा चालत आलेला आहे. आणि आज या ठिकाणावरती असंख्य शेकडो हजारो भाविकांच्या या ठिकाणी उपस्थितीमध्ये हा सोहळा नित्य प्रतिवर्षी त्या ठिकाणी चालत असतो.
आज या पवित्र ठिकाणी आम्ही दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या भव्य प्रमाणामध्ये दत्तात्रय प्रगट दिनाच्या कार्यक्रमानिमित्त आज गेल्या आठ तारखेपासून या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. अखंड दत्तनाम सप्ताह सदोदित दत्तात्रयाचं नाम या ठिकाणी चालू असतं. त्यानिमित्ताने आज दत्तकथा आठ तारखेपासून चालू आहे आणि दत्तकथा झाल्यानंतर अन्नदान तेवढ्याच प्रमाणात मोठ्या प्रमाणात आहे. आणि या ठिकाणी आमचे श्री श्री एक हजार आठ राम भारती महाराज यांच्या सर्व मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या आशीर्वादामुळं या परिसरातील सर्व लोक यांना सहकार्य करतात आणि या आमच्या दत्त मंदिराचा कोणताही कार्यक्रम अतिशय उत्साहामध्ये साजरा करतात. याच्यात काही दुजाभाव नाही. फार आनंदाचा दिवस आहे, आनंदाची यात्रा आहे आणि हे तिन्ही देव एक असल्यामुळे त्रिमूर्ती दत्तात्रयाच्या आशीर्वादाने सर्व काही भक्तांचं भक्तांना आनंद होतो आणि त्या आनंदाच्या भरामध्ये या यात्रेचा कार्यक्रम अतिशय उत्साहामध्ये अतिशय प्रेमामध्ये एकमेका सहाय्य करू अवघा धरू सुपुंत या मनीप्रमाणे सगळे भक्तजन एकमेकावर प्रेम करून सर्वांना सहकार्य करून अतिशय आनंदामध्ये हा दत्त प्रगट दिनाचा कार्यक्रम आम्ही दरवर्षी साजरा करतो. धन्यवाद.
अ, यात्रा भरत असताना दरवर्षी तुम्ही पशु प्रदर्शन या ठिकाणी प्रदे- अ, प्रदर्शनाचं आयोजन करत असता आणि याच्यामध्ये एक लाल कंधारी अ, या पशुचा तुम्ही उल्लेख केलेला आहे. अ, काय कारण आहे, काय उद्देश आहे लाल कंधारी अ, प्रदर्शन अ, प्रदर्शन ठेवण्यामागे?
लाल कंधारीचं पशु प्रदर्शन ठेवण्याचं कारण मूळ आमच्या जवळपासच्या एरियामध्ये लाल कंधारी जनावरे जास्त असतात आणि त्याच्यामुळे शेतकऱ्याला आम्ही पशु प्रदर्शन ठेवल्यामुळे शेतकऱ्याला प्रतिसाद भेटतो. प्रतिसाद भेटल्यामुळे उत्साहानं ते जनावरांची गुरावाची व्यवस्था करतात आणि पशु प्रदर्शनला आमच्या इथं मोहनपूरच्या इथं पशु प्रदर्शन आहे म्हणून ती व्यवस्था करून त्यांची टापटीपण करून घेऊन आमच्या यात्रेमध्ये हजर राहतात.
अ, कशा पद्धतीने या यात्रेला तुमचं गावकऱ्यांचा सह- सहभाग असतो, कशा पद्धतीने नियोजन असतं, काय कार्यक्रमाचे रूप होतं?
आमच्या गावकऱ्याचा तर यात्रेसाठी सहभाग असतोच, पण आमच्या परिसरातील संपूर्ण गावांचा सुद्धा सहभाग असतो. यात्रेमध्ये जिल्हा परिषद जिल्हा परिषदचा पंच्याहत्तर टक्के आणि ग्रामपंचायतचा पंच्याहत्तर टक्के असा निधी मिळून आम्ही पशुधनांना मानधन देण्याचा जेवढा होईल तेवढा प्रयत्न आम्ही करत असतो.
अ, शासन स्तरावर कुठले अधिकारी अ, किंवा अ, कर्मचारी वगैरे त्यांचा सहभाग असतो का यात्रेसाठी?
सहभाग त्यांचा पण असतो, पण आम्हाला जेवढा सहभाग पाहिजे तेवढा प्रशासनाकडून आम्हाला सहभाग भेटत नाहीये. त्याच्यामुळं पशुधनाला जेवढा आम्हाला आमच्या मनातून द्यायची इच्छा असती ती आम्ही पूर्तता करू शकत नाही.
बरेच प्रमाणात या विभागाचे अ, सर्व शेतकरी एक प्रगतशील अ, शेतकरी म्हणायला काय हरकत नाही. तर या अनुषंगाने जसं पशु प्रदर्शन तुम्ही ठेवत असता तसं कृषी प्रदर्शन हे शेतकऱ्यांसाठी झालं पाहिजे का?
कृषी प्रदर्शन सुद्धा आम्ही काही वेळा ठेवलेलं आहे, पण प्रशासन त्या ठिकाणी आम्हाला साथ भेटली नाही, प्रशासनाची सहकार्य भेटलं नसल्यामुळं कृषी प्रदर्शन हे ह्या वर्षी आम्ही राबवू शकलो नाही.
कोणकोणते कार्यक्रम आपण या यात्रेनिमित्त ठेवलेले आहेत?
यात्रेनिमित्त आमच्या इथे आठ आठ तारखेपासून अशी आमची यात्रा चालू झालेली आहे. भागवत कथा आहे, दत्तकथा आहे. दत्तकथा झाल्याच्या नंतर आता दत्त जयंती आहे पंधरा तारखेला, संध्याकाळी हरिकीर्तन आहे. दत्त जयंती झाल्याच्या नंतर पशुप्रदर्शन आहे, पशुप्रदर्शन झाल्याच्या नंतर कुस्त्या आहेत आणि मग काल्याचा कार्यक्रम आहे
पशु सुधारणाचा कार्यक्रम कोण्या दिवशी राहणार आहे?
सतरा तारखेला.
त्याचं काय काय त्याची काय रूपरेषा राहणार?
स्वरूप कसं बक्षीस?
कोण कोण येणार आहेत काय नाही विचारण्यासाठी?
माननीय आमदार साहेबाला आम्ही आमंत्रित केलेलं आहे. आमच्या कार्यक्रमाचे उद्घाटक आमदार साहेब आहेत आणि आमच्या कुस्तीचे आमच्या परिसरातील सर्व मिळून कमिटी मिळून आम्ही कुस्तीचा इथे डाव भरवतो.
तर मंदिराचा अ, सभागृह असेल किंवा इथले विकास कामं असतील ते कामं पूर्ण झाले?
पूर्ण झालेले आहेत, काही अपुरे आहेत. खासदार साहेबांनी सुद्धा गेल्या वर्षी आम्हाला पंधरा लाखाचं सभागृह दिलेलं आहे, त्याचं काम सुरुवात राहत राहिलं आहे. आमदार साहेबांनी एक दीड कोटीचा आम्हाला घाट दिलेला आहे, ते पण पूर्ण झालेलं आहे. बाकी तर सर्व असे कामं छोटे मोठे चालू आहेत.
एक सरपंच प्रतिनिधी म्हणून अ, या मंदिरासाठी आपण काय करणार आहात विकास कामं?
आम्ही आमचे अहोरात्र मंदिरासाठी प्रयत्न चालूच असतात. काही आमच्या ग्रामपंचायत मार्फत सुद्धा कामं आहेत. आता यात्रेनिमित्त पाण्याची व्यवस्था, पशुप्रदर्शनची व्यवस्था, यात्रेकरूला काही अडचण येऊ नये ह्याच्यासाठी व्यवस्था आम्ही इथं ग्रामपंचायत व गावकरी म्हणून आम्ही सगळे इकडं तत्परच आहे.
अ, पंचक्रोशीतील अनेक हजारो भाविक या ठिकाणी यात्रेसाठी दरवर्षी येतात आणि याही वर्षी येणार आहेत. तर यासाठी एक आपण आपत्कालीन सेवा म्हणतो, एखादा अनुचित प्रकार या ठिकाणी जर घडला त्यासाठी काय उपाययोजना येतात?
आतापर्यंत आमच्या यात्रेमध्ये आपत्कालीन असं काही घडलंच नाही, पण घडलं तरी आमच्या इकडं दवाखाना आहे, दवाखान्याची व्यवस्था इथं जवळच केलेली आहे. बाकी सर्व टीम आमची तत्पर असते की कोणाला काहीही अडचण आली तर तिथं ताबडतोब पोहोचते.